नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीस मधील आमदार केसरी भागात टॉप असलेले मैदान कराड वडगाव येथे होणार आहे. तर बक्षीस स्वरूप असे असणार आहे. पहिले बक्षीस पाच लाख रुपये असणार आहे. दुसरे बक्षीस तीन लाख आहे. तिसरे बक्षीस एक लाख आहे. चौथे बक्षीस ऐंशी हजार आहे. पाचवे बक्षीस पन्नास हजार आहे आणि सहावे बक्षीस एक्केचाळीस हजार रुपये आहे आणि शेवटचं बक्षीस सातवे तीस हजार रुपये आहे. तर असे बक्षिसाचे स्वरूप आहे. तर या मैदानात सहा टॉपचे नंदी आपण बघूया. तर पहिला आहे आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ यांचा बकासूर. त्यानंतरनं बिनजोडचा बादशाह मथुर एक हजार एक हा पण मैदानासाठी सज्ज आहे. त्यानंतरनं घोटकरांचा सर्जा हा देखील मैदानासाठी शंभर टक्के सज्ज आहे. त्यानंतरनं निंबाळकर सर यांचा सर्जा देखील मैदानासाठी शंभर टक्के सज्ज आहे. त्याच्यानंतरनं छत्रपती संभाजीनगरचा एक्सप्रेस लखन हा देखील शंभर टक्के मैदानासाठी सज्ज आहे. त्याच्यानंतरनं छत्रपती संभाजीनगरचा देवाबाई हा देखील मैदानासाठी शंभर टक्के सज्ज आहे. तर असं भागात टॉप मैदान होणार आहे. तर सर्वांनी नक्की या आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.